तर पब्लिक, आज गेलेलो कराडला, कारण कृषी प्रदर्शन चालू आहे, त्यामुळे म्हणलं बघायला तर जायलाच लागतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर फॉलो तेवढं नक्की करा. तर पब्लिक, नाण्या भावाचा फोन आला, भाव म्हणला कराडला जायचंय, कारण कृषी प्रदर्शन 2 दिवसापासून चालू आहे. आज कसं नियोजन लावलं काय माहित भावानं. चला म्हणलं आता जाऊया. आपल्यासाठी गाडी आली एकदम कडकवानी, गाडीवर बसलो. तेवढ्या बाकी ही दोघं गाडी चेंज करून आली, तर म्हणली तर आमच्याकडे जुनी गाडी आहे, आम्ही नवीन घेऊन येणार म्हणून नवीन गाडीने आणली. तसं इकडे ट्रॅफिक जाम झालं. अहो, ट्रॅफिक किती जरी जाम झालं का नाही, आमचं हेवी ड्रायव्हर आहे ती, मधनं आदनं कुठनं पण घालणार गाडी, पण काढणार पुढं. एकदम कडकवानी बघा गाडी घातली आणि शॉर्टकटनं आणि एकदम कडकवानी चला म्हणलं आता जाऊया लोकेशनला. एकदम कडकवानी पोचलो कराडात. आता कराडात गेल्या गेल्या म्हणलं आता गाडी पार्किंग करून घ्यायची. गाडी पार्किंग करून घेतली एकदम कडकवानी आणि म्हणलं आता कृषी प्रदर्शन बघायला जायचं आतमध्ये. पहिल्यांदा एंट्री मारली, गेल्या गेल्या ट्रॅक्टर दिसलं. आता तुम्ही पण मला वाटतं या कृषी प्रदर्शनमध्ये गेला असणार. गेल्या गेल्या गण्या भाव भेटला. आता गेल्यावर तुम्हाला माहित आहे, आतमध्ये सगळं तुम्ही बघितलं असणार आहे, आम्ही काही लय दाखवलेलं नाही. गेल्या गेल्या डॉगेश भाई बघून घेतलं सगळं एकदम कडकवानी. चला म्हणलं गोमातेला बघायचं, गोमातेचं दर्शन घेतलं एकदम कडकवानी. आता म्हणलं आकाश पाळणा बघून घ्यायचा. आता तुम्ही पण आला असणार, त्यामुळे तुम्हाला लय काही दाखवायची गरज नाही. काय म्हणताय पब्लिक, कोण कोण आलेलं मग कृषी प्रदर्शन बघाय? कमेंटमध्ये सांगायलाच लागतंय. आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावामध्ये पोहोचला. आपल्या कराड तालुक्यात भरपूर अशी गावं आहेत, त्यामुळे तुमच्या गावाचं नाव नक्की कमेंट करा. आणि हे बघितल्यावर तुम्हाला काय आठवलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बसायचं म्हणलं तरी हातभर फाटते बघा माझी. मी म्हणलं काय बसत नसतो या, त्यामुळे दुसरी बसले ती त्यांनी पैसे देऊन किंबटिंब मारून घेतल्यागत झालं. आता या मामाने बघा गाठलंय, पण मामाचं झालं होतं कळायचं बंद. ही लय बेकार अवस्था होती बघा. आणि त्यात हलवलं का नाही, कुठं जातोय कुठं नाही, मामा नको नकोच करायला लागलं. बरं चला म्हणलं आता जाऊया आपलं घरी. घरी जायचं नियोजन लागलं, तेवढ्यात भाऊ म्हणला चला घाटावर जायचं. तेवढ्यात ट्रॅफिक जाम झालेलं इकडं, त्यातनं पण आम्ही गेलो घाटावर. गाडी पार्किंग करून घेतली पहिल्यांदा एकदम कडक आणि गेल्या गेल्या व्ह्यू असला खतरनाक झालेला का नाही की बासच. आता तुम्ही पण या घाटावर आला असणार, कारण कराडकर आहे म्हणल्यावर विषय आहे का. आणि त्यात रात्रीच्या वेळेत आल्यावर तर मजाच मजा. चला म्हणलं आता जाऊया आपलं दादांकडे. बघा आता तुम्हाला माहित असणार आम्ही नक्की कुठे गेलोय. स्वस्तिक दाबेली बशी गेलेलो. दादाने एकदम कडक आणि चार दाबेली बनवल्या, कारण आम्ही दोघांनी दोन खाल्लेले, तर तेवढ्यात बघा ही दोघं जण वाढली तर म्हणून आता यासनी दिले तर एक एक खाऊन घेतली आम्ही कडकवानी. नाण्या भावावर प्रेम करायला गेलो, भावानं बघा दोन घेतली. तर आता जाऊ दे म्हणलं चला जाऊया. एकदम कडकवानी जाता जाता महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. त्या तिकडे ट्रॅफिक असलं जाम झालेलं की बासच. घरी याला 8च वाजले. आता जाऊ दे म्हणलं चला, आता असल्या ट्रॅफिकमध्ये थांबायलाच लागणार, कारण पुढे पण जायला येत नव्हतं, मागं पण जायला येत नव्हतं. जाता जाता पेट्रोल टाकून घेतलं आणि घरी आलो. घरी आलेलं बघतोय तर काय तुम्ही म्हणा आता रस्सा बनवलाय. अहो, मिसळपावचं नियोजन होतं, त्यामुळे म्हणलं आता कडाका काढायला लागतो. एकदम कडक आणि मिसळपाव खाल्ली आणि म्हणलं चला आता उद्याचं नियोजन करायला लागतंय, कारण उद्या आम्ही जाणार आहे गणपतीपुळ्याला. तर व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला लागतोय आणि पुढचा ब्लॉग एकदम कडक येणार आहे, कारण पार्ट बनवणार आहे. तर ब्लॉग आवडला असला फॉलो करा.